श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, अपरा एकादशी कधी आहे? 2025 23 किंवा 24 मे. पूजाविधी, शुभमुहूर्त, पारण, एकादशी व्रतात काय खावे, काय खाऊ नये. भक्तांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या अपरा एकादशीबद्दल बोलू. या महिन्यात कोणत्या तारखेला येत आहे? 23 किंवा 24 मे म्हणजेच एकादशी. अपरा एकादशीचे व्रत कधी पाळले जाईल? उपवास कधी सोडला जाईल? पूजा करण्याची पद्धत काय आहे? पूजेसाठी शुभ मुहूर्त कोणता आहे? प्रिय भक्तांनो, आम्ही तुम्हाला एका छोट्या व्हिडिओद्वारे संपूर्ण माहिती देणार आहोत. ही एकादशी अपरा एकादशी सौभाग्य आणणारी एकादशी आहे. तुमचे नशीब कसे आहे? इतके सौभाग्य की जर कोणत्याही दुर्दैवी महिलेने अपरा एकादशीला व्रत आणि मंत्र पाळला तर तिचे सौभाग्य जागृत होते. भक्तांनो, जर एखाद्या व्यक्तीला मूल होत नसेल किंवा त्याच्या हाताच्या रेषांमध्ये दुर्दैव असेल किंवा तो कुठेतरी बांधला गेला असेल तर तो दोष कायमचा दूर होतो. एकादशीच्या प्रभावाने सौभाग्य जागृत होते. अपरा एकादशीने सौभाग्य जागृत होते. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःखांचा अंत होणार आहे. प्रिय भक्तांनो, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात आर्थिक समस्या येत असतील तर अपरा एकादशी हा त्यावर एक चांगला उपाय असू शकतो. जर तुमच्या आयुष्यात संकट येत असेल आणि तुम्हाला मोक्ष हवा असेल तर यापेक्षा चांगला उपाय असू शकत नाही. भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या एकादशीचे व्रत कसे करावे याबद्दल बोलू. या पूजेमध्ये काही वस्तू दान करण्याचीही तरतूद आहे. या उपवासाचे नियम काय आहेत? या एकादशीला काही गोष्टी टाळाव्या लागतात आणि अपरा एकादशीला काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही खाऊ नयेत आणि वापरू नयेत. तो कोणत्या वस्तूमध्ये आहेत? प्रिय भक्तांनो, या एकादशीच्या एक दिवस आधी तुम्ही कोणत्या गोष्टीचा त्याग कराल, याचे नियम काय असतील, हा व्रत कोणत्या पद्धतीने पाळावा, कोणत्या पूजा कराव्यात, दान काय असेल, कारण तो कधी होईल, कसा होईल, वेळ काय असेल. भक्तांनो, कोणत्या दिवशी एकादशीचा उपवास करावा, शुभ मुहूर्त कोणता असेल, पूजेचा वेळ कोणता असेल, अशा प्रकारे येणाऱ्या अपरा एकादशीबद्दल तुम्हा सर्वांना संपूर्ण माहिती दिली जाईल. प्रिय भक्तांनो, येथे आम्ही पंचांग आणि पुराणांवर आधारित माहिती सादर करत आहोत. कोणता उपवास, कोणता सण साजरा करावा आणि कसा करावा? तुम्ही पुराणात लिहिलेली पूजा पद्धत पाळता का? चला तुम्हाला ते सांगते. उपवास कधी करावा, वेळ काय असेल, शुभ मुहूर्त कोणता असेल, पंचांग आपल्याला जे काही सांगते ते आम्ही तुम्हाला सांगतो. भक्तांनो, तर जर तुम्हाला अशीच उपयुक्त माहिती मिळत राहायची असेल तर आपल्या Glow Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माहितीसह सुरुवात करा.
प्रिय भक्तांनो, त्याआधी मी तुम्हाला विनंती करते की जर तुम्हाला व्हिडिओ थोडासाही उपयुक्त वाटला तर कृपया एकदा लाईक करा. लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या उपवासाच्या यशासाठी आणि तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी कृपया कमेंट बॉक्समध्ये लिहा ओम नारायणाय नमः. या मंत्राचा अपार महिमा आहे. भक्तांनो, ज्येष्ठ महिन्यातील हा मूळ मंत्र आहे. हा मंत्र जितके शक्य असेल तितके लिहा. जिथे संधी मिळेल तिथे तिथे पूजा कोण करत आहे ते लिहा. त्यात हे वापरा. मी तुळशीच्या रोपाला पाणी घालत आहे. ओम नारायणाय नमः म्हणा. आपण पिंपळाच्या झाडाला पाणी घालत आहोत. ओम नारायण नमः म्हणा. मी पूजा करत आहे, मी आंघोळ करत आहे. फक्त एकच मंत्र जप करा. ओम नारायण नमः. टिप्पणी करत आहेत. ओम नारायण नमः लिहा. प्रिय भक्तांनो, तुम्ही जितके जास्त लिहाल तितके जास्त. या संपूर्ण वैशाख महिन्यात तुम्ही जितके जास्त बोलाल तितके तुम्हाला हजारो पट जास्त पुण्य मिळेल. ही जुनी गोष्ट आहे. पद्यपुराणात त्याचे वर्णन आहे. महिमा म्हणजे काय याबद्दल आम्ही तुम्हाला एक सविस्तर व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिली आहे. तर आपण माहितीपासून सुरुवात करूया. भाविक येणाऱ्या एकादशीबद्दल बोलतात. पहिली एकादशी कृष्ण पक्षाची असेल आणि तिचे नाव अपरा एकादशी असेल. ती एकादशी तुमच्या जीवनातील दुर्दैव दूर करू शकते. कोणत्याही एकादशीबद्दल पुराणांमध्ये जे काही वर्णन आढळते ते असे आढळते की ही अपरा एकादशी ती एकादशी आहे. प्रिय भक्तांनो, या जगात सर्वात जास्त पुण्य कोण देते? पुराणांमध्ये सर्वात मोठे दान कोणत्या अर्थाने आहे? कन्यादान आणि इतर देणग्यांपेक्षा मोठे दान पुराणांमध्ये सांगितलेले नाही. जर आपण आपल्या सनातन धर्मात हिंदू धर्मांबद्दल बोललो तर सर्वात मोठे दान म्हणजे अनुदान. भक्तांनो, याद्वारे देव, मानव आणि पूर्वज तिघेही संतुष्ट आणि प्रसन्न होऊ शकतात. म्हणूनच याला महादान आणि सर्वात मोठे दान म्हटले जाते. याला कन्यादान म्हणतात. तुम्हाला माहिती आहेच की अपरा एकादशीला एक व्रत केल्याने तुम्हाला 1000 मुलींचे दान करण्याचे फळ मिळते. अनुदान आणि कन्यादान एकत्रित केल्याने तुम्हाला समान फायदे मिळतील. प्रिय भक्तांनो, मी तुम्हाला सांगेन की एकादशीला दिवस उघडून वर्षातून फक्त एकच एकादशी पाळावी. देवाची उपासना करा. कृपया विधीनुसार पूजा करा. विहित पद्धतीने कथा ऐका आणि विहित पद्धतीने उपवास करा. हे व्रत तुमच्या वर्तमान जीवनातील सर्व त्रास दूर करेलच, शिवाय तुमचे नंतरचे जीवनही सुधारेल. भक्तांनो, हा असा उपवास नाही जो तुम्हाला फक्त परलोकातच उपयोगी पडणार नाही, हे या जगातही उपयुक्त ठरेल. म्हणजेच जर तुम्ही अपरा एकादशीची पूजा विधीनुसार केली तर तुमचे सौभाग्य जागृत होईल. तुमच्या आयुष्यात कोणत्याही समस्या येत असतील प्रिय भक्तांनो, काही आर्थिक समस्या चालू आहे का? ते काही शारीरिक समस्येमुळे असो, मानसिक त्रास आणि ग्रहांचा त्रास चालू आहे, कोणाशी तरी भांडण चालू आहे, हे काम नीट चालले नाहीये, व्यवसाय, नोकरी इत्यादींमध्ये समस्या आहेत. भक्तांनो, तुमच्या आयुष्यात तुम्हाला कोणतीही समस्या येत असेल तर कृपया हे स्पेलिंग विहित पद्धतीने जलद करा, नियमानुसार करा, नियमानुसार करा. त्याचे नियम इतर अपरा एकादशीपेक्षाही थोडे वेगळे आहेत. अर्जुनाचे नियम तुम्हाला सांगितले जातील. असं नाही आहे की मी तुम्हाला स्वतःहून लिहिलेली गोष्ट सांगते. प्रिय भक्तांनो, मी तुम्हाला पुराणातही ते सांगणार आहे. तुम्ही या एकादशीची पूजा कशी करावी याबद्दल बोलता, तसेच या एकादशीचे नियम काय असतील आणि त्याचे कर्तव्य कधी करायचे ते देखील आम्ही सांगू. जे एकादशीचे उपवास करतात किंवा जे अपरा एकादशीचे उपवास करणार आहेत, भाविकांनी दशमी तिथीपासून त्यांचा त्याग करावा. काही गोष्टी अशा आहेत ज्या करू नयेत. पितळेच्या भांड्यात अन्न खाण्यासारखे तुम्ही हे दशमी तिथीलाच थांबवाल, म्हणजेच उपवासाच्या एक दिवस आधी. उपवासाच्या आदल्या दिवसापासून तुम्ही कोणत्याही भांड्यात अन्न खाऊ नये. प्रिय भक्तांनो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की मांस वगैरे खाऊ नये, मसूर खाऊ नये, हरभरा डाळ खाऊ नये, डोळ्यांनी हिरव्या भाज्या खाऊ नयेत. गोंडाही सोबत येतो, ते हरभरा सोबत खाऊ नका. गोंडाच्या हिरव्या भाज्या खाऊ नयेत. मधु म्हणजे शहर वापरू नये. भक्तांनो, आता तुम्ही म्हणाल, जर तुम्ही ते वापरणार नसाल तर तुम्ही पंचामृत कसे तयार कराल? पंचामृतात पाण्याऐवजी गंगाजल मिसळावे. फक्त दशमी तिथीलाच दुसऱ्यांचे अन्न खाणे सोडून द्यावे लागेल. भारतात अपरा एकादशीला तुम्ही दुसऱ्यांचे अन्न खाऊ नये. दशमी तिथीला एक दिवस आधीही दुसऱ्यांदा अन्न खाऊ नये. प्रिय भक्तांनो, दशमी तिथीला अन्न देखील त्याच वेळी घ्यावे. दुपारनंतर तुम्ही काही खाऊ नये आणि एक दिवस आधीच महिलांशी संबंध ठेवल्यानंतर तुम्ही ब्रह्मचर्य म्हणजेच ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात कराल. या येणाऱ्या अपरा एकादशीच्या व्रतात तुम्ही हे नियम पाळले पाहिजेत. आणि जर आपण उपवासाच्या दिवसाबद्दल बोललो तर उपवासाच्या दिवशी सुपारी खाऊ नये. भक्तांनो, जर एखाद्याला पान शॉप, गुटखा इत्यादी खाण्याची सवय असेल तर त्याने उपवासाच्या वेळी ते खाऊ नये, त्यामुळे उपवास मोडतो. टूथस्टिक वापरू नये. तुम्ही वापरत असलेली टूथपेस्ट देखील वापरू नये, कारण त्यात मीठ किंवा रसायने देखील असतात. इतरांवर टीका करू नये. प्रिय भक्तांनो, इतरांबद्दल गप्पा मारू नये आणि तुम्ही पापी लोकांशीही बोलू नये. सर्व काही सोडून द्यावे लागेल. एखाद्याने रागावू नये.
खोटे बोलणे सोडून दिले पाहिजे. आणि जर आपण उपवासाच्या दिवशी अन्नाबद्दल बोललो तर आहाराबद्दल बोलायचे झाले तर फळांचा आहार घ्यावा. या दिवशी भक्त तेल, इतर गोष्टी आणि मीठ या तिन्ही गोष्टी निषिद्ध आहेत. तुम्ही हे देखील खाऊ नये. या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सोडून द्याव्या लागतील, म्हणजेच इंचा वापर थांबवावा लागेल. दशमी तिथी आणि एकादशीशी संबंधित गोष्टींपासून एकादशीला काय खाऊ नये. प्रिय भक्तांनो, आम्ही तुम्हाला हे व्रत आणि पूजा कशी करायची ते सांगितले आहे. म्हणून अपरा एकादशीच्या व्रताच्या दिवशी धूप जाळणाऱ्याने सूर्योदयापूर्वी जागे व्हावे. तिथे चाललंय. शक्य असल्यास स्नान करा, कारण वैशाखात स्नान करण्याचा महिमा अद्भुत आहे. भक्तांनो, ज्येष्ठ स्नानाचा महिमा इतका आहे की त्याचे पुण्य कार्तिक स्नानापेक्षा 1000 पट जास्त आहे आणि बहुतेक लोकांना ते माहीत नाही. आणि त्याचे कारण भगवान श्री हरिविष्णूंचा एक शाप देखील आहे की असे म्हटले जाते की भगवान श्री हरिविष्णूंचे एक वचन आहे जे त्यांनी यमराजांना दिले होते की या व्यक्तीचे वैभव सर्व भोळ्या लोकांमध्ये श्रेष्ठ आहे. प्रिय भक्तांनो, जर तुम्ही कार्तिक स्नान किंवा कार्तिक महिना सर्वोत्तम मानत असाल तर ती तुमची चूक असेल. कृपया तो व्हिडिओ एकदा ऐका, ज्यामध्ये आम्ही तुमच्यासाठी पद्मपुराणातील संपूर्ण माहिती घेतली आहे की भगवान विष्णू स्वतः या माणसाचे वर्णन कसे करत आहेत आणि या महिन्याचे महिमा म्हणजेच त्याबद्दलची माहिती आपल्या भक्तांमध्ये का कमी होत आहे, याचे कारण काय आहे. कलियुगात बहुतेक लोकांना या महिन्याबद्दल माहिती नसते. आपण त्याचे वैभव आणि महत्त्व समजू शकत नाही. याचे कारण काय आहे हे व्हिडिओमध्ये नक्कीच दिसले आहे. पण जर तुम्हाला या व्हिडिओद्वारे त्याचे वैभव समजले तर तुम्ही ते सोडू शकणार नाही. प्रिय भक्तांनो, या ज्येष्ठ महिन्यात स्नान करणे आणि दान करणे किती पुण्यपूर्ण आहे असे वर्णन आहे की यमराज स्वतः घाबरले जेव्हा पृथ्वीवरील लोकांना वैशाख महिन्याचे पुण्य मिळू लागले. त्याचा संपूर्ण नरकीय आजार बाहेर काढण्यात आला. यमलोक रिकामा झाला. मृत्युदूतांना कोणीही सापडले नाही, कारण सर्व भक्त स्नान करून आपली पापे धुवून टाकत असत. मग तो रडत भगवान विष्णूंकडे गेला आणि म्हणाला, हे प्रभू, तुम्ही हे काय विचार निर्माण केले आहेत? जणू मी या पिढीत आलो आणि माझ्या जागी नरकात असलेल्या 7 पिढ्यांच्या जुन्या आत्म्यांसोबत आंघोळ केली. तुमचे पैसे तुमचे आहेत. आणि तो तिथून समाधानी झाला. माझे काम थांबले आहे. प्रिय भक्तांनो, ही एक अतिशय मनोरंजक घटना आहे. तुम्ही हे ऐकलेच पाहिजे. म्हणून एकादशीच्या दिवशी तुम्हाला सूर्योदयाच्या वेळी उठावे लागेल. जागे झाल्यानंतर आंघोळ करा आणि तुमचे प्रार्थनास्थळ स्वच्छ करा. पूजास्थळी सर्व साहित्य गोळा करा आणि चटईवर बसा.
प्रश्न असा आहे की आपल्याला साहित्यात काय हवे आहे, म्हणून घटकांची नोंद घ्या. तुमच्याकडे ते भक्तांच्या साहित्यात असलेच पाहिजे. जर तुमच्याकडे भगवान श्री हरिविष्णूंची माधव रूपातील मूर्ती किंवा चित्र असेल तर ते खूप चांगले होईल, कारण त्यासोबतच तुम्ही दोन्ही एकादशींना भगवान श्री हरिविष्णूंच्या माधव रूपाची पूजा करावी. प्रिय भक्तांनो, एक स्टूल, पिवळे कापड, रोली, मोळी, पान, सुपारी, लवंग, वेलची, उदबत्तीतील फुलांचा हार, उघडे फूल, जानूचे चित्र, तांब्याचे भांडे. पंचामृत बनवण्यासाठी तुम्हाला या 5 गोष्टींसह कच्चे दूध, दही, तूप, मध आणि साखर या 5 गोष्टींची आवश्यकता असेल, कारण एकादशीचे व्रत आहे. भक्तांनो, यामध्ये मध वापरला जाणार नाही, म्हणून त्याऐवजी गंगाजलातील सर्व वस्तू गोळा करा. तुमचे साहित्य गोळा करा. एक तांब्याचे भांडे घ्या. मुलांना ते हाताळण्यास सांगा आणि प्रथम त्यात गंगेच्या पाण्याने भरा. नंतर ते स्वच्छ पाण्याने भरा. आरामदायी स्थितीत बसा आणि प्रार्थना सुरू करा. प्रिय भक्तांनो, प्रथम सर्व साहित्यावर आणि जाग्यांवर मुंग्या फुलाने शिंपडा. याचा फायदा असा होईल की ते ठिकाण आणि तिथले साहित्य सर्व शुद्ध होईल. कृपया मला मुंग्या द्या. आपण मंत्राचा जप करतो. ओम शुद्ध शुद्ध असो आणि श्रवण व्यास माझा कुंडली वर्ग असो. अशा प्रकारे भक्तांनी स्वतःला शुद्ध केले आहे. शुद्धीकरण झाले आहे. आपण देवाची स्थापना करू. त्याआधी हात धुवा. तुमचा उजवा हात आणि पाय जळा. कृपया वसतिगृह संरक्षण प्रदान करा. हात धुतल्यानंतर देवाची मूर्ती स्थापित करा. स्टूल ठेवा. जर स्टँडवर पिवळे कापड असेल तर ते देखील आवश्यक आहे. आणि देवता स्थापित करण्यापूर्वी प्रार्थना करा की हे देवा परमात्मा, आम्ही येथे तुम्हाला आवाहन करत आहोत. प्रिय भक्तांनो, कृपया येथे बसा आणि देवाचे चित्र स्थापित करा. मला असं वाटलं जणू मी माझ्या देवाला फुलाच्या रूपातच आसन अर्पण केलं आणि देव तिथे येऊन बसला. आता ज्यांच्या ठिकाणी चौकी नाही ते दुसऱ्या ठिकाणीही त्याच पद्धतीने परमेश्वराची स्थापना करतील. भक्त त्याची स्थापना करतील. तुमच्याकडे पूजेसाठी योग्य जागा असेल तर अशा प्रकारे विनंती करा, जिथे फुले ठेवा आणि देवाचे चित्र किंवा मूर्ती स्थापित करा. राखी. तुमच्यापैकी काही जण म्हणतील की आमच्याकडे ते पृथ्वीवर आहे. जर आपल्याला पूजा करायची असेल तर हो, आपण ती जमिनीवर ठेवूनही पूजा करू शकतो. प्रिय भक्तांनो, कृपया शुद्धतेची काळजी घ्या. ते पूर्णपणे स्वच्छ करा. जर कोणाचे मातीचे घर असेल तर ते काळजीपूर्वक लिहा. ज्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या देवाचे चित्र ठेवायचे आहे आणि ते फुलांच्या स्वरूपात आसनात ठेवा, तिथे देवाची स्थापना करा. हे तेच फळ आहे जे चौकीवर मिळेल. आणि हो, तो म्हणतो की मला त्या ठिकाणीचा फरक माहिती नाही. भक्तांनो, तुमच्या भावना जाणून घ्यायचा आहेत असे मला वाटते. जर तुम्ही भक्तिभावाने पूजा केली तर माझ्यासाठी मला सोन्याच्या आसनावर बसणारा आणि मला पृथ्वीवर बसवणारा दोघेही समान आहेत. ज्याने दोन्ही वस्तू कितीही प्रमाणात दिल्या असतील त्याने माझे उपवास करावे आणि त्यानुसार पूजा करावी. बसवल्यानंतर दिवा समोर ठेवा. गीता दिया. कृपया ते आसन तुपाच्या दिव्याखाली ठेवा. प्रिय भक्तांनो, दिवा कधीही जमिनीवर किंवा कुठेही उभा ठेवू नका. मी त्याला एक साधा स्पर्श देईन आणि उन्हात ठेवीन. आता तुम्ही दिवा लोकप्रिय केला पाहिजे. उदबत्ती लावा आणि प्रतिज्ञा घ्या. उपवास करण्याची प्रतिज्ञा करण्यासाठी उजव्या हातात पाणी घ्या. भक्तांनो, दक्षिणा म्हणून कमीत कमी 1 रुपयाचे नाणे ठेवा आणि 3 वेळा ओम श्री विष्णू, ओम श्री विष्णू, ओम श्री विष्णू म्हणा. तुमचे नाव, तुमचे गोत्र, तुम्ही जिथे बसून संकल्प घेत आहात ते ठिकाण, घर क्रमांक, परिसराचे नाव, शहराचे नाव, ज्येष्ठ महिन्यापासून कृष्ण पक्ष एकादशी आयम, पुण्यतिथी, वय, आरोग्य, वडील. प्रिय भक्तांनो, तुम्ही भाग्यवान आहात. तुम्हाला प्रेम होते, तुम्हाला सुख आणि संपत्ती मिळाली आहे. एकादशीचे व्रत, संकल्पाची पूजा, संकटातून विष्णू शरण, शरण प्रत्याया आणि तो संकल्प देवाच्या चरणी अर्पण करा. हात जोडून नमस्कार म्हणा. आता तुम्ही देवाची पूजा करायला सुरुवात कराल. पूजा करण्यासाठी देवासमोर एक पत्र ठेवा. पूजेचे साहित्य अर्पण करण्यासाठी एक वाटी किंवा इतर कोणताही डबा ठेवा. भक्तांना प्रथम देवाला अर्घ्य अर्पण करायला लावले जाईल. जर ते चालू असेल तर तुम्हाला तुमच्या मित्रांचा वापर त्यानुसार करावा लागेल. माधव महिन्याच्या अपरा एकादशीमध्ये माधव महिन्याचा प्रभाव खूप दिसून येतो, म्हणूनच आपण अशा पद्धतीने पूजा केली पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.